सर, आजचा रास्ता रोको जे आंदोलन आहे, नेमकं किती दिवस म्हणजे किती टाइम चालणार आहे?
ते आता बघू ना, 2 ते 3 तासाचा आहे.
बरं, काय मागणी आहे सर?
मागणी ST संदर्भातच आहे. अनुसूचित जमातीमध्ये हा समाज ऑलरेडी होता, आज बी आहे आणि समोर बी राहणारच आहे. जो आमचा हक्काचा आहे तेच आम्ही मागत आहे. ते प्रशासनाने याची दखल घ्यायला पाहिजे.
सर, हे
महाराष्ट्रात 58च्या जवळपास मोर्चे निघालेले आहेत. कमीत कमी आमच्या समाजातील तरुणांनी, 5 तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, तरी शासनाला प्रशासनाला जाग येत नाहीये. काय करणार आहे समाज मग? म्हणून आम्ही हे रास्ता रोको करत आहे.
सर, हे आंदोलन नेमकं कोणत्या ठिकाणी आहे?
हे आमचं वाशिम जे मालेगाव आहे ना, इथं हे टी पॉईंट आहे. इथं समृद्धी महामार्गावर हा रास्ता रोको आंदोलन बंजारा समाजाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतो आहे. संपूर्ण बंजारा समाज कृती समितीच्या वतीने या ठिकाणी हा रास्ता रोको आंदोलन आहे. हा आमच्या हैदराबाद गॅजेटमध्ये जे बंजारा समाजाला ST आरक्षण मिळालेलं आहे ते कायम करावं आणि ज्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन आम्हाला पोहरादेवीला दिलेलं आहे की बंजारा समाजा ST आरक्षणाला आम्ही शिफारस करू आणि केंद्राकडून आरक्षण मिळवून देऊ, ही जी त्यांची काही वाक्य आहेत, त्यांचे जे म्हणणं आहे त्याचा त्यांनी पाठपुरावा करावा आणि आमच्या बंजारा समाजाला या ठिकाणी ST आरक्षण मिळवून द्यावं, ही विनंती आमची शासनाला आहे.
सर, आपलं पूर्ण नाव काय?
सुभाष देशमुख जाधव, सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी.
आणि हे जे हायवे रोडवर सध्या हे रास्ता रोको आंदोलन आहे, हे किती वेळ चालणार आहे?
हा एक 2 तासाचा रास्ता रोको आंदोलन आहे आणि प्रशासनाने जी या ठिकाणी आम्हाला वेळ दिलेली आहे, शांततेमध्ये बंजारा समाज हा
आक्रमक भूमिका लेर छ, से नारा देर छ। बोलो सेवालाल महाराज की।
असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचा, आमच्या हक्काचा. कोण म्हणते देत नाही? सेवालाल
सर, नेमकं हे रास्ता रोको आंदोलन वाशिम जिल्ह्याच्या नॅशनल नंबर 161 या रोडवरती सुरू आहे. गेल्या एका तासापासून हे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन, रास्ता रोको आंदोलन नेमकं कोणत्या मागणीसाठी केलं आहे तुम्ही?
आम्हाला साहेब बंजारा, जितके बंजारा आलेला बंजारा बांधव इथं, त्यांना सगळ्यांना ST आरक्षणचा
बोला सेवालाल महाराज की.